नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि M H T C E T दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत सध्या जे B.E. B.Tech इंजिनिअरिंगचे ॲडमिशन्स चालू आहेत, याबाबत तुम्ही जे डिटेल शेड्यूल बघितलं असेल त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की इन्स्टिट्यूट लेव्हल ऑप्शन फॉर्मची तारीखही तिथं दिलेली आहे. तुम्ही पोर्टलवर जर बघितलं तर तुम्हाला तिथं दिसेल की उद्यापासून आपला ऑप्शन फॉर्म एक सुरू होतोय. एका ऑप्शन फॉर्ममध्ये त्यांनी आजची तारीखही टाकलेली, तर एक सप्टेंबरपर्यंतची तारीख आहे. तर ही काय भानगड आहे आणि इन्स्टिट्यूट लेव्हल ऑप्शन फॉर्म म्हणजे नेमकं काय आहे, या वर्षीपासून नवीन इंट्रोड्यूस केलेली ही जी पद्धत आहे ही काय आहे आणि संस्था स्तरावरील प्रवेश म्हणजे मॅनेजमेंट कोट्याचे प्रवेश आणि कॅप राऊंडसाठीचा ऑप्शन फॉर्ममध्ये गफलत करू नका, गल्लत करू नका. एव्हाना आजपासून सुरू जरी होणार असली ती तरी अजून तुमच्या लॉग इनमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा ऑप्शन फॉर्म इन्स्टिट्यूट लेवलसाठी भरण्यासाठी काही टॅग अजून दिलेला नाही आहे. ती कदाचित उद्या देतील जरी आज तारीख दिलेली असली तरी. म्हणून आता किंवा त्यांनीच संभ्रम निर्माण केलेला आहे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल कोणता फॉर्म कोणासाठी, म्हणून कदाचित तो थांबवला असेल. पण आपण नॉलेज घेऊया, आपण डिस्कशन करूया, ह्या दोन गोष्टी काय वेगळ्या आहेत, आपण काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊया की इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म ही काय भानगड आहे आणि आपला ऑप्शन फॉर्म जो कॅप राऊंडसाठी आहे त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय फरक असणार आहे याबाबत आपण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही पूर्ण आपलं डिटेल शेड्यूल बघितलं तर तुम्हाला तिथं दिसलं असेल की institute level option form, online submission of option form for institute level admissions. आता इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशनमध्ये कोणकोणते ॲडमिशन्स येतात? जनरली दोन मुख्य प्रकारचे ॲडमिशन्स असतात आणि ते म्हणजे तुमचे institute level quota, private college असेल तर मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण म्हणतो तो मॅनेजमेंट कोटा. दुसरा आहे कॅपच्या राहिलेल्या जागा ज्याला vacancy vacant seat after cap असं नाव दिलेलं असतं. काही लोक आता बरेच दिवस झाले म्हणून ए जी व्ही कॅप पण त्याला म्हणायचे, ए कॅप त्याला कोणी म्हणतं. जसं इन्स्टिट्यूट लेवल सीटला आपण मॅनेजमेंट सीट म्हणतो. ह्या प्रवेश प्रक्रियेच्या पुस्तिकेमध्ये कुठेही मॅनेजमेंट हा शब्द नाही आहे, परंतु आपल्याला तो प्रचलित झालेला आहे म्हणून आपण त्याला मॅनेजमेंट कोटा आणि अगेन्स्ट कॅप असं म्हणूया. म्हणजे कॅपच्या राहिलेल्या जागा ज्या आहेत त्या संस्था स्तरावर भरल्या जातात आणि त्याला इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन म्हणतात. बाकीचे असतात ॲडमिशन इन्स्टिट्यूट लेवलला, पण त्याच्याबाबत आपण आता इथं चर्चा करणार नाही आहेत. हे जे दोन मुख्य प्र आपले आहेत ज्याच्यावरती आपल्याला हे ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत त्याच्याबाबत आपण चौ चर्चा करणार आहोत. तर ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. आपले चार राऊंड आहेत. जसं आपण सीट मॅट्रिक्स मागचा व्हिडिओ आत्ता आपण बघितलं, त्याच्यामध्ये आपण सीटचं डिस्ट्रीब्युशन बघितलं की कॅपसाठी एवढ्या जागा आहेत, इन्स्टिट्यूट लेवलसाठी एवढ्या जागा आहेत. तर त्याच इन्स्टिट्यूट लेवलच्या जागा ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत आणि कॉलेजला एक आदर्श पद्धत घालून दिले. आदर्श म्हणता येणार नाही कारण त्या प्र त्याच्यामध्ये भरपूर त्रुटी येते. इथंच तुम्हाला मी ती त्रुटी दाखवतो. तर पण ठीक आहे, चला एक नियम घालून दिलेला आहे, त्याच्यानुसार कॉलेजेस ती प्रवेश प्रक्रिया राबवतील.
आणि त्याचा एक भाग म्हणून यावर्षी जी नवीन संकल्पना किंवा नवीन एक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जे विद्यार्थी प्रत्यक्ष कॉलेजला ॲप्लिकेशन करू शकणार नाहीत for management quota and against cap seat, ज्याला आपण vacant seat after CAP rounds असं म्हणतो. म्हणजेच कॅप चार राऊंड झाले तरी एखाद्या कॉलेजच्या जर कॅपसाठीच्या जागा भरल्या नाहीत तर त्या कॉलेजला ट्रान्सफर होतात, कॉलेज त्या जागा भरतं. आणि त्याच्यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल तर त्याच्यासाठी आपल्याला पंचवीसपासून ते एक सप्टेंबरपर्यंत आपल्याला अर्ज भरायचे आहेत. आता जनरली या वर्षीपासून मॅनेजमेंट कोट्याची फी वेगळी आहे, म्हणजे व्हाईटवाली टेबला खालून जे पैसे देत होतात ते सोडून द्या, पण व्हाईट म्हणजे जी फी सगळ्यांना सारखी होती आत्तापर्यंत, आता या वर्षीपासून मॅनेजमेंट कोट्याची फी वेगळी आहे. आणि सगळ्या कॉलेजला आज किंवा मला वाटते काल F R A G fee regulating authority आहे, जी व्यावसायिक शिक्षक संस्थांची फी फायनल करते, त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं की तुमची फी तुमच्या वेबसाईटच्या फ्रंट पेजवर यायला हवी. तर अशी अपेक्षा आहे की सगळे कॉलेजेस त्यांच्या होम पेजला, सॉरी मी फ्रंट पेजमध्ये, त्यांच्या वेबसाईटच्या होम पेजवरती ती माहिती अपलोड करतील आणि तुम्हाला ती इझिली ॲक्सेसेबल असेल आणि तुम्ही बघू शकाल की कोणत्या कॉलेजची मॅनेजमेंट कोट्याची फी किती आहे. अगेन्स्ट कॅपच्या राहिलेल्या जागाची फी ही तुम्हाला जी आहे तीच असणार आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाही, परंतु फरक असणार आहे तो institute level quota, management quota, ज्या वीस टक्के जागा Private College ला असतात त्याच्यामध्ये हे राहणार. आणि हे क्लिअर करा, ज्या काही जागा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये पूर्णपणे कॅप थ्रू भरल्या जातात त्या राहिलेल्या जागा असतात, त्याला आपण अगेन्स्ट कॅप म्हणूया. आणि त्याच्यावर नंतर आपण चर्चा करूया की त्याच्यातल्या विद्यार्थ्यांना फी सवलत वगैरे मिळण्याचा तो एक मुद-, वेगळा मुद्दा आहे. परंतु सध्या आपण हे डिस्कशन करूया की मॅनेजमेंट कोट्यासाठी, हे तुम्ही पक्का लक्षात ठेवा, मॅनेजमेंट कोट्यासाठी प्रत्येक कॉलेजची फी ही वेगळी असणार आहे कॅप राऊंडच्या फीपेक्षा. कदाचित ती मॅनेजमेंटसाठी तीन पट असू शकते, कारण आपल्याला एफ आर एने तीन पट आणि एन आर I कोटा असेल तर त्याला पाच पट फी घ्यायला परमिशन दिले, मॅक्झिमम कॅप ती दिलेली. हाऊएव्हर काही कॉलेजेस त्यांच्या याच्याप्रमाणे, त्यांच्या डिसिजनप्रमाणे, त्यांच्या मॅनेजमेंटच्या डिसिजनप्रमाणे फी ती तीन पट, दोन पट जशी त्यांना ठरवायची त्याप्रमाणे ठरवतील, पण मॅक्झिमम कॅप जी आहे ती तीन पट तुम्हाला फी लागू शकते. त्याच्यामुळे हा ऑप्शन फॉर्म भरताना तुम्ही जरूर विचार करा. अशा कॉलेजला तुम्हाला जर मॅनेजमेंट कोट्यासाठी विचारतोय मी, अगेन्स्ट कॅपसाठी काही चिंता नाही, अगेन्स्ट कॅपसाठी तुम्ही इझिली जाऊ शकता, नो प्रॉब्लेम. हाच ऑप्शन फॉर्म त्याच्यासाठी सुद्धा असणार आहे, परंतु मॅनेजमेंट कोट्याची वेगळी फी असणार आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यासाठीचा हा ऑप्शन फॉर्म सांगितलेला आहे. हा आपल्या कॅप राऊंड वनसाठी नाही, तो आज अपेक्षित होतं खरं तर, की त्यांनी आज अपेक्षित होतं तर टाकणं, पण अजून तरी तो आलेला नाही. मी त्याची वाट बघत होतो ॲक्च्युली, म्हणून मी व्हिडिओला पण लेट केलं, परंतु तो अजून आलेला नाही. हे क्लिअर करून घ्या आपण की हे जे ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत हे इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशनसाठी भरायचे आहेत. आणि इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशनमध्ये कोणकोणते येतात? इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे मॅनेजमेंट कोटा आणि वेकंट सीट्स आफ्टर कॅप म्हणजे कॅप राऊंड नंतर चार राऊंड नंतर राहिलेल्या जागा. आणि म्हणून ॲप्लिकेशन तुम्ही आजपासून ते चौथ्या राऊंडच्या अलॉटमेंटपर्यंत म्हणजे एक सप्टेंबरपर्यंत भरू शकणार आहात, काही प्रॉब्लेम नाही. कॉलेजवाल्यांनी ॲप्लिकेशन मागवले असतील, तुम्ही कॉलेजवाल्याला करू शकता किंवा इथेही करू शकता. इथली लिस्ट ते कॉलेजवाल्यांना ट्रान्सफर करणार आणि ती प्रोसेस कशी असणार आहे हे पण आपण समजून घेऊया. आता तुम्ही हे लक्षात घ्या, पंचवीस ते नऊपर्यंत जो ऑप्शन फॉर्म तुम्ही भरणार आहात किंवा ऑप्शन फॉर्म भरण्यापेक्षा तर तुम्ही ॲप्लिकेशन म्हणा, मॅनेजमेंट कोटा आणि वेकन्ट सीटसाठी ॲप्लिकेशन तुम्ही करणार आहात, त्याची प्रोसेस कशी असणार समजून घ्या. कॅपची तुम्हाला प्रोसेस माहिती आहे. उद्यापासून तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार आहात, पुढचे तीन दिवस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार आहात, त्याच्यानंतर आपला अलॉटमेंट लागेल. राऊंड वाईज शेड्यूल आपल्याला दिलेलं आहे, त्याच्याबाबत आणि ह्याच्याबाबत मिक्स करू नका, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, हे लक्षात आपल्याला घ्यायचं आहे. मॅनेजमेंट कोटा किंवा वेकंट सीट्स आफ्टर कॅप म्हणजे कॅपच्या राहिलेल्या जागा भरण्यासाठी काय होणार आहे, तर तुम्ही पंचवीस ते एक तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या लॉग इनमधून कदाचित तुम्हाला अजून जसं मी सांगितलं त्याच्यावर अजून स्पष्टता नाही आहे कसे ऑप्शन तुम्हाला देतील, तर ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी इथं तरी ऑप्शन फॉर्म म्हणलंय म्हणून आपण ऑप्शन फॉर्म म्हणतोय, Application Form म्हणलं असतं, Application Form म्हटलं असतं, तर ऑप्शन फॉर्म तुमच्यासाठी ओपन करून दिले जातील. जसं की अजून तर करून दिलेले नाहीत, बघूया उद्या परवानंतर ते करून देतात का. त्याच्यानंतर जे इंटरेस्टेड स्टुडंट आहेत ज्या कॉलेजसाठी तुम्ही त्या कॉलेजला मॅनेजमेंटसाठी आणि वेकंट सीटसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार. आता त्याची भरायची पद्धत कशी असणार आहे, एक तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरणार आहात, चार तारखेपर्यंत तुम्हाला फोर्थ राऊंडचं कॉलेज तुम्हाला कन्फर्म करायचं आहे, म्हणजे जे काही तुम्हाला बाकीच्या गोष्टी कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय होईल की सी टी सेल काय करेल की इन्स्टिट्यूट वाईज कॅन्डिडेटची लिस्ट रिस्पेक्टिव्ह इन्स्टिट्यूटला पास ऑन करेल. म्हणजे काय, ज्या ज्या लोकांनी ऑप्शन्स दिले होते किंवा ज्या ज्या लोकांनी इंटरेस्ट दाखवला होता की जे त्या कॉलेजच्या अगेन्स्ट कॅप आणि मॅनेजमेंट कोट्यामध्ये, तर त्यांची लिस्ट ते कॉलेजला ट्रान्सफर करतील चार तारखेला. पाच तारखेपर्यंत किंवा सहा तारखेपर्यंत कॉलेजेस काय करतील, त्यांची मेरिट लिस्ट लावणं अपेक्षित आहे. परंतु ह्या बहादरांनी इथं पुन्हा एकदा त्यांना कंडिशन घातली की तुम्ही वेकंट सीट्स लावा, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन इन्व्हाइट करा, मग मेरिट लिस्ट लावा आणि जो रूल तेरा आहे त्याच्याप्रमाणे सगळी ॲडमिशन प्रोसिजर राबवा. तर हो, असं होऊ शकतं की काही कॉलेजेस सात आठ तारखेपर्यंत तुमचे Application Form हे कंटिन्यू ठेवतील, तिथपर्यंत घेतील आणि त्या त्या इन्स्टिट्यूटवरती तुम्हाला जाऊन बघायला लागेल, म्हणजे त्यांची फॉलोअप तुम्हाला घ्यायला लागेल की त्यांनी कसं तुम्हाला बोलवलेलं आहे ॲडमिशनसाठी, मेरिटनुसार ते बोलवतील, मेरिटनुसारच ॲडमिशन द्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे काय की तुम्ही बरे, ही जी प्रोसेस आहे पूर्वीसारखीच आहे, मागच्या वर्षीसारखीच आहे. मागच्या वर्षी तुम्ही कॉलेजला ॲप्लिकेशन करत करत होतात, यावर्षी फक्त बदल एवढाच आहे की तुम्ही कॉलेजला केलं तर इकडे करायची गरज नाही. कॉलेजला तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही ह्या सी ई टी सेलला ॲप्लिकेशन केलं तरी चालणार आहे. एवढाच फक्त अर्थ आहे त्याचा. आणि ते तुमची लिस्ट कॉलेजला देणार. म्हणजे तुम्ही जर कॉलेजला भरला आणि इकडेही भरला, तुमचा कोणता तरी एकच फॉर्म ते कन्सिडर करतील, एकदाच तुम्हाला कन्सिडर केलं जाईल. हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर सहा ते तेरापर्यंत ही प्रोसेस चालेल, परंतु याच्यावर आपण डिस्कशन छोट्याशा व्हिडिओमध्ये पुढच्या करू की अकरा तारखेपर्यंत जे विद्यार्थी ॲडमिशन कॅन्सल करतील त्यांची फी पूर्ण रिफंड त्यांना होईल, एक हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन करून बाकीची फी त्यांना पूर्ण रिफंड होईल. परंतु अकरा तारखेनंतरही तेरा तारखेपर्यंत ॲडमिशन चालणार आहेत. म्हणजे बारा आणि तेरा या दोन दिवसात जे लोक ॲडमिशन कॅन्सल करतील त्यांना फक्त कॉशन मनी आणि अदर फी काय असेल तेवढीच वापस मिळेल, परत मिळेल. ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी परत मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हा आपल्याला एक लक्षात ठेवायचा आहे की बारा आणि तेराला जर आपण ॲडमिशन एखाद्या कॉलेजमधून कॅन्सल करून दुसऱ्या कॉलेजमध्ये गेलो तर आपली मागच्या कॉलेजची फी तुम्हाला भेटणार नाही. आणि सगळ्या प्रकारच्या ॲडमिशनसाठी तेरा तारीख ही लास्ट आहेच आहे. जसं मी सांगितलं की सध्या तरी इथं कुठलाही टॅग आपल्याला त्यांनी दिलेला नाही ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी. उद्या ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला इथं टॅग येईलच, नक्कीच येईल. परंतु आज जो इन्स्टिट्यूट लेवलसाठी किंवा मॅनेजमेंट कोट्यासाठी होता तो तरी काही इथं दिसत अजून नाही. जसा काही अपडेट येईल त्यावर आपण त्याच्यानंतर चर्चा करूया. तुमच्या मनामध्ये ह्याबाबत शंका असेल नक्की विचारा. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.